ओडिसा राज्यातून विक्रीकरता आणलेला एकशे वीस किलो नऊशे पाच ग्रॅम वजनाचे गांजासह एकूण ऐंशी लाख त्र्याऐंशी हजार चारशे चौसष्ट रुपये किमतीचे मुद्देमाल ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची मोठी कारवाई. अहिल्यानगर जिल्हा घटकामध्ये सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी अंमली पदार्थ विरोधी विशेष मोहीम राबवून अंमली पदार्थ विक्री व वाहतूक करणारे इसमांविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. सदर आदेशानुसार अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सचे नोडल अधिकारी तथा पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार अतुल लोटके, गणेश लोंढे, संतोष खैरे, दीपक घाटकर, फुरकान शेख, लक्ष्मण खोकले, राहुल द्वारके, अमृता आढाव, आकाश काळे, रमेश राजा अत्तार, प्रकाश मांडगे, सागर ससाने, भगवान धुळे, उमाकांत गावडे, अरुण मोरे, जयराम जंगले यांचे दोन विशेष पथके तयार करून अंमली पदार्थ विक्री व वाहतूक करणाऱ्या इसमांची माहिती काढण्याबाबत पथकात सूचना व मार्गदर्शन करून पथके रवाना करण्यात आली होती. आरोपी नामे नवनाथ अंबादास मेटे, वय अडतीस वर्षे, राहणार ढोरजे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. ज्ञानेश्वर दत्तात्रय फुंदे, वय एकतीस वर्षे, राहणार मळेगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपी विरुद्ध दोन हजार पाचशे वीस प्रकाश नवनाथ मांडगे, नेम स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस ठाणे गुरनम सहाशे पन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस गुंगीकारक औषधी द्रव्ये आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ कायदा सन एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क, वीस ब, दोन क अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींच्या ताब्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गांजा मिळून आलेला असून सदर गांजा तस्करीची व्याप्ती मोठ्या प्रमाणामध्ये असल्याने पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे देण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, नेम स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर हे करीत आहे. सदरची कारवाई सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.